श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
आळेफाटा पोलीस स्टेशनला दिनांक 20/6/2025 रोजी गुन्हा रजिस्टर क्रमांक 179/2025 जबरी चोरीचा दाखल होता. याच्यामध्ये इथं लक्ष्मी एंटरप्राइज म्हणून दुकान आहे आळेफाट्यापासून साधारणतः 200 मीटर अंतरावर. त्या ठिकाणी अनोळखी चार इसमांनी येऊन त्यातला जो वॉचमन होता दुकानाच्या बाहेर त्याला मारहाण करून त्याला गाडीमध्ये टाकून येऊन मोठ्या गावाजवळ सोडलं होतं आणि नंतर त्याच्या दुकानामध्ये चोरी केलेली होती. त्या चोरीमध्ये त्यांचे सिगारेट, तंबाखू आणि थोडी कॅश असा टोटल मिळून 9,80,000 रुपयाचा मुद्देमाल चोरीस गेला होता. सदर गुन्ह्याचा तपास गांभीर्याने करण्याबाबत आमचे SP Shri Gill sir, additional SP Chopde sir तसेच DYSP Chaudhari sir यांनी वेळोवेळी सूचना आणि मार्गदर्शन केलं होतं. माझ्या पोलीस स्टेशनचे DBचा स्टाफ आहे, SC Malunje आहेत, SC Gaikwad, SC Parkhe, PCR Gade, PC Jagtap, PC Jumbal, PC Tangadkar आणि कोबल यांनी चांगलाच कसोटीने तपास करून यातील आरोपी निष्पन्न केलेले आहेत. आरोपी बीडचे आहेत. त्यातला एक आरोपी अटक करायला आपल्याला यश आलेलं आहे आणि तो आरोपी अटक करून सदर गुन्ह्यात वापरलेल्या दोन्ही कार, एक इनोव्हा कार आहे आणि एक स्विफ्ट डिझायर, अशा दोन्ही कार आपण गुन्ह्यात जप्त केलेल्या आहेत. तसेच त्यांचा गुन्ह्यात चोरी गेलेला मुद्देमालसुद्धा आपण जप्त करण्यात यशस्वी झालेलो आहोत. टोटल आम्ही 11,96,450 रुपयाचा मुद्देमाल सदर गुन्ह्यात जप्त केलेला आहे. एकूण 8 आरोपी आहेत. एक आरोपी अटकेत आहेत, 7 आरोपी आपल्याला पाहिजे आहेत. आपण आळेफाटा पोलीस त्या आरोपींचा शोध घेत आहे.